हा पहिला गेला ना, सगळे घासलेत ना, बघ ना. घासले. तुला कोण बोलला राहुल?
हं.
फोडून घेईल. राजू, तुझ्या पण कुठं पाणी.
अरे बारक्या गाडीवाला उडून जाईल वर तिकडे जाईल. तोंड फोडून गेलो.
बोला.
माझं नाव नरेंद्र बाळकृष्ण राणे, वाकेड ग्रुप ग्रामपंचायत वाकेड बोरसडे आणि या गावचा मी ग्रामस्थ आहे. आणि आता प्रार्थनीय दर्शनी म्हणजे आत्ताच्या इथे आम्ही असलेल्या रत्न मुंबई गोवा हायवेची जी आम्ही ज्या या रोडला ज्या काही नवीन मोऱ्या झाल्या, ज्या काय म बा झालेल्या त्याचं बा बांधकाम हे अन असं निकृष्ट दर्जाचं असल्याकारणाने इथे ॲक्सिडंट होण्याची मोठी दाट शक्यता आहे. आणि आम्ही आता सगळे ग्रामस्थ इथे येऊन गाड्या अडवतोय, मोऱ्या खचलेल्या आहेत. असे त्या संपूर्ण ज्या पूर्ण ह्या रस्त्याला ज्या काय मोऱ्यांची बांधकामं झाली ती अशाच दुर्घटना सगळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याचा विचार करावा. यंत्रणेने आम्ही फोन करतोय, सगळ्यांचे फोन इथे स्विच ऑफ लागत आहेत, तरी कृपया याची ताबडतोब द तहसीलदारांनी दखल घ्यावी आणि बांध बांधकाम विभागाकडे ताबडतोब याची तक्रार द्यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.